कुठं?
अहो गंगेच्या किनारी, अहो गंगेच्या किनारी.
अहो कुठं? खोट खोट तपोवन मध्ये, तपोवन मध्ये.
नाही नाही हो, हा तपोवन मध्ये, हा बरोबर तपोवन मध्ये.
तर आपण पण सर्वांनी या फिरायला तपोवन येथे खूप सुंदर असं भव्य दिव्य वातावरण आहे मित्रांनो. नॅचरल खरा लुक जर कधी घ्यायचा असेल तर आपण इथं येऊ शकता.
अवश्य भेट द्या एकदा, खूप भारी वातावरण झालेलं आहे आता.
हो
अवश्य भेट द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की सांगा आम्हाला कसा ब्लॉग झालाय आमचा.
महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे बघा तपोवन येथे. तर इथं जे आहे खूप सुंदर असं वातावरण आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता की माझ्यासोबत हे दोन मित्र आलेले आहे. अतिशय आपण म्हणतो ना एका काळजाचे दोन तुकडे, तसे जे आहे
ए बस बस बस, लय झाला आता.
त्यांना खरं तर म्हणजे त्यांची स्तुती केलेली आवडत नाही, परंतु आपण समजू शकता. आपण मागे जर कधी बघितलं तर इकडं प्रभू रामचंद्रांची खूप मोठे असं मूर्त बनवण्यात आलेली आहे. आपण पण बघून धन्यवाद.
भीमाशंकर, भीमाशंकर, लोणावळा, लोणावळा, अलिबाग, अलिबागवरून मागे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की खूप सुंदर अशी मूर्त प्रभू रामचंद्रांची इथं बनवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नाशिकमधलं सर्वचे सर्व जे की देवस्थानं, त्याचबरोबर पर्यटन स्थळं या सर्वांची माहिती आणि व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. त्याचसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जय महाराष्ट्र मित्रांनो. त्याचबरोबर मी आपल्या चॅनलवरती लवकरच ब्रह्मगिरीचाही व्हिडिओ घेऊन येतोय, तर तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करत राहा, कमेंट करत राहा. आणि पुढं मी कोणत्या देवस्थानाला भेट द्यावी असं तुम्हाला वाटतं यासाठी आपण एक कमेंट नक्कीच करा. जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण बघू शकता यांनी मला गाडी चालवायला आणि हे हेल्मेट सांभाळायलाच ठेवलं आहे, दुसरं काही कामच नाही माझ्याकडं, फक्त एवढं गाडी
अरे बरोबर आहे ना मग, तू ब्लॉगर आहे आता, असलो काही तुझ्याकडे पाहिजे.
हे दुसरे काही काम माझ्याकडे देतेच नाही. तर चला मित्रांनो, एकदा आपण प्रभू रामचंद्रांचं दर्शन करून घेऊ. आपण बघू शकता की खूप सुंदर अशी मूर्ती इथं बनवण्यात आलेली आहे. हालाकी 1-1.5 वर्षाच्या आतमध्येच ह्या मूर्तीचं काम करण्यात आलेलं आहे. आणि आपण इकडं बघितलं तर गोदावरी नदीचा खूप सुंदर असा नजारा आपल्याला दिसतोय. आणि इथं बघितलं तर इथं प्रभू रामचंद्रांनी जे तर ते निवास केलेला आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपण आता परत तिथे पण जाणार आहोत जिथे की शूर्पणखाचं नाक श्री लक्ष्मणजी यांनी कापलं होतं. तर आपला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत आपण प्रभू रामचंद्रांचं दर्शन करून घेऊ.
मित्रांनो, आपण हे जी इकडनं ग्रीप दिलेले बघा, याने चालायचं, कारण या फरचीवरनं जर कधी आपण चालत गेले तर तिथनं आपले पाय घसरू शकतात. आपण बघू शकता पुढं समोर हे दोन मित्र चाललेत बघा. खूप सुंदर असं वातावरण इथे तयार झालेलं आहे आणि आपणही नक्कीच भेट द्यायला यावं अशी मी आपला सर्वांस आग्रहाची विनंती करतो. मित्रांनो, पाऊस चालू होता आणि पावसापासून वाचण्यासाठी मी डोक्यामध्ये हेल्मेट घालून घेतलं, पावसानं डोकं ओलं होऊ नये म्हणून केस वगैरे. आपण आता जाणार आहोत बघा जिथं की शूर्पणखाचे नाक काढले होते, म्हणजे रावणाची जी बहीण होती तिथं जे इथं नाक कापलं होतं, आपण तिथं जाणार आहोत. आपण बघू शकतात मित्रांनो, ही ती जागा आहे का जिथं प्रभू रामचंद्रांचे भाऊ लक्ष्मणजी यांनी रावणाची बहीण जी की शूर्पणखा तिचं नाक कापलं होतं, इथं मेन्शन केलेलं आहे. आपण बघू शकता श्री लक्ष्मणजी मंदिर आहे, शूर्पणखा की नाक काटी हुई है जगह आहे वो, म्हणजे इथं असं सांगितलं गेलेलं आहे मित्रांनो, आपण बघू शकता. तर आपण आतमध्ये जाऊ. तिथं बाहेर चप्पल काढली मित्रांनो, आतमध्ये जायचं म्हटलं तर हेल्मेट काढून घ्यावं लागेल. आपण एंट्री करत आहोत. तिकडं आजूबाजूला जे आहे तर बरेचसे पुस्तकं वगैरे, ग्रंथ वगैरे जे की ठेवलेले आहेत, आपण बघू शकता. खूप सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो इथं. आणि मागे आपण बघू शकता गणपती बाप्पाची मूर्त आहे, खूप छान अशी मूर्त आहे मित्रांनो. आपण बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं इथं वातावरण बनवण्यात आलेलं आहे. जे पण भाविक भक्त येथे येतात तर त्यांचं मन असं एकदम अगदी प्रसन्न होऊन जातं. आणि हा जो आहे तर हा मंदिराकडे जाण्याचा, वरती जाण्याचा मार्ग आहे. त्यानंतर आपण बघितलं ते आपण बघितलं इथं मित्रांनो, तर इथं माता शबरीसोबत काही प्रतिकृती प्रभू रामचंद्रांची बनवण्यात आली, आणखी काही प्रतिकृती बनवण्यात आलेल्या आहे भिंतीवरती. आणि इकडं अशा प्रकारे दुकानं लावण्यात आलेले आहे. तर आपण चला मंदिरात जाऊ. तर मित्रांनो, भारतातील असं एकमेव मंदिर आहे जे की प्रभू रामचंद्रांचे भाऊ श्री लक्ष्मणजी यांचं एकमेव मंदिर जर कधी आपण म्हटलं तर इथं नाशिक येथे आपण बघू शकता.
मित्रांनो, जे प्रभू रामचंद्रांचे जे भाऊ होते लक्ष्मणजी, हे कुणाचे अवतार होते हे आपण कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण बघू शकता मित्रांनो, श्री लक्ष्मणजी यांच्या मंदिरापुढं एक हनुमंतरायांचं मंदिर आहे. आपण बघू शकता मित्रांनो, इथं अशा प्रकारे कृती आकृतीद्वारे दाखवलं गेलेलं आहे, जे की म्हणजे प्रभू रामचंद्रांचे भाऊ होते लक्ष्मणजी, त्यांनी रावणाची बहीण शूर्पणखा तिचं नाक कापलं होतं. तिथं समोर पण लिहिलेलं आहे. आणि इथं हे असं एकमेव मंदिर आहे शेषनाग यांचं, म्हणजे प्रभू रामचंद्रांचे भाऊ लक्ष्मणजी शेषनागाचे अवतार होते आणि त्यांचं असं एकमेव मंदिर आहे भारतातलं. आपण बघू शकता इकडं प्रभू हनुमंतरायांचे मूर्त बसवलेली आहे. मित्रांनो, जीवनामध्ये आहे ना एकदा तरी अशा ठिकाणी येत जावं की जिथं म्हणजे तुम्हाला खरंच खूप भारी वाटेल आणि मन प्रसन्न होऊन जाईल. तर मित्रांनो, जीवनामध्ये एकदा तरी देवस्थानांना भेट देत जावा. जीवनामध्ये देवावरती विश्वास ठेवा. तुमच्या जीवनात जर कधी कुठल्याही प्रकारचं काही विपत्ती असेल, काही बाधा असेल किंवा कुठलंही असं कार्य असेल जे होत नसेल, तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, तुमचं प्रत्येक कार्य हे पूर्ण होणारच आहे. मित्रांनो, हे जे माझे दोन मित्र आहे यांना देवाचं इतकं येडं आहे आणि त्यांच्यासोबत मला पण देवाचं येडं लागलेलं आहे. हे कायम कुठेही असो, देव आणि देवस्थानाला जायचं म्हटलं तर ते मला म्हणतात की आम्हाला सोडून कुठेही जाऊ नकोस तू. म्हणजे त्यांना घेतल्याशिवाय मी कुठं जात नाही आणि ते पण मला सोडून कुठं जात नाही. त्यामुळं आपण पण देवावरती विश्वास ठेवा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जर कधी बघायला गेलं तर आपल्यापेक्षा सर्वोच्च जर कधी काय असेल या जगामध्ये तर देव आहे आणि आपण पण त्याच्यावरती विश्वास ठेवावा. जय हिंद, जय भारत.
तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघालेलो आहे बघा इथनं.
चाललोय आता घरी मित्रांनो, bye bye, tata, see you.
मित्रांनो, आता इथनं आम्ही जाणार आहे सोमेश्वर टेम्पल आणि त्याचबरोबर आम्ही नवशा गणपतीचंही दर्शन घेणार आहे.
आता घर जायचंय.
पुढं
घर जायचं.
हे तर म्हणताय की घरी जायचं आहे, परंतु घरी जाण्यासाठी अजून खूप वेळ आहे मित्रांनो. आपण बघू शकतात, मी जोपर्यंत पूर्ण आपल्याला नाशिकमध्ये जेवढे पण देवस्थान आहेत जोपर्यंत मी अपलोड करत नाही तोपर्यंत मी नाशिकमधनं हलणार नाही आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला संपूर्ण देवस्थानं जी आहेत नाशिकमधले त्यातले जवळजवळ 70% देवस्थानांची व्हिडिओ मी आपल्या चॅनलला अपलोड करतोय मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय भारत.
किती लांब आहे जंगल? काय आलं 2 किलोमीटर, या 2 मिनिटाचा रस्ता. हळू रे हळू रे. हे रामाची मूर्त आहे एवढी मोठी. हे आहेस मित्रांनो आपले तपोवन, नाशिक मधले अनोखे असे हिल स्टेशन. हे आहे आपली रामप्रभूंची मूर्त.
हे इकडे घे गाडी. पार्किंग इकडं.